राणी, तुला सांगितलं ना मी, तू रडू नको. मागच्याच वर्षी म्हटलं तुला किती चांगले चांगले मागणी आले होते तुला, नोकरी आले, तू का नाही लग्न केलं? तुला ऐकू येते काय? पहिलेच तुले बाप नाही, लक्षात ठेव तू. आपण मायले की राहतो, त्या भोवतो डुंकूनही पाहत नाही त्या इकडे, तू अशी वागतो म्हणून.
बोलू नको तू, बोलू नको तू.
मग बोलू नको बोलू नको असं म्हटल्यानं चलीन काय राणी? काही ना काही निर्णय तर घ्यायच लागेल ना.
तुला माहित आहे ना, मला पहिल्यापासून राजाशिवाय कोणी दुसरं आवडत नाही. ते राजाच्या लग्नाच्या वक्ती बी त्याच्या माईनं चलू नाही दिली, शांती काकून चलू नाही दिली. त्या वक्ती बी मी असंच केलं. राजानं मला आतापर्यंत धीर दिला नाही, त्यासोबत लग्न करीन लग्न करीन म्हणून मी त्याच्या मागा लागली होती. मला माहित आहे का तू त्याच्या आईला एवढा भीते म्हणून.
अरे बापरे, म्हणजे तू आता त्याच्यासोबत लग्न करून राहिली होती काय? दोन लेकराच्या बापासंग. काही शरम वाटते त्या जीवाले? तू लग्नाची पोरगी आणि तो दोन लेकराचा बाप, हे त्या मापासून लपून ठेवलं. राणी, तुझ्यावर मी विश्वास केला, नोकरी करतो, समंजस असशील तू, पण नाही, आता समजलं मला. तुला समजायला पाहिजे ना, त्यानं आपल्याला धोका दिला, आपण त्याला धोका द्या, आपण पटकन लग्न करून घ्या. तो राहिला का त्या माथं? थांब, नाही सविता काकूला बोलावलं. ते म्हणते मा नात्याचे दोन तीन पोरात पाहून घेते पोरं आणि चांगल्या नोकरी राहत म्हणते.
मला या जगात राहायचंच नाहीये, मी मरणच करतो आता जवळ, मला राहायचंच नाहीये. राजा सोडून मला कोणासोबत लग्न करावं नाही वाटत.
बोल, म्हणशील काय असं? मरायची भाषा बोलशील की तू? तुझ्या जीव काही वरते नाही आला काही, मरतीन तुझे दुश्मन. राणी, मी त्यावर लक्ष नाही ठेवलं. तू एवढ्या खालच्या थरेनं पोचशील हे माहीत नव्हतं मला, म्हणून शांताबाई चक्रा मारत जाय. आज माहीत पडलं मला. त्याच्या मागं लागली होती हो तू, दोन लेकराच्या बापाच्या मागं लागली होती. एवढे चांगले चांगले नोकरीवाले पोरं सोडून. राणी, मले खुश ठेवायचं असेल तुले तर तुला एकच काम करावं लागते. मी पै त्या पोरासोबत लग्न करतो, नाही तर तू म्हणता ना मला जीवाचं काही जम- कमी जास्त करून टाका वाटते, त्या पहिले मीच करून घेतो मग.
नाही नाही आई, नाही आई, असं नको करू तू आई. त्याशिवाय मग या जगात कोणीच नाही आई. आई असं नको करू तू, आपण दोघे मायले का राहायचो आई.
तू कायले गोष्ट करू राहिली मग? आता विषय काढशील का तू मर्याचा?
नाही आई, आई आता नाही करत आहे. आणि तू म्हणशील त्या पोरासोबत लग्न करतो मी आई, असं तू म्हणू नको आई, मरतो म्हणू नको आई तू.
ठीक आहे मग, येतो मी सविताच्या घरून. झाले आता दिवाळी बी झाली आणि तुळशीचे लग्न चालू लागले. तुळशीचं लग्न लावून घेऊ आणि पाहुणे पाहणं सुरू करून देऊ.
आई तू कर मग लग्न, पण मी कधी खुशी नाही राहणार आहे. राजाला सोडून नाही मला राहच नाही वाटत आई. जाऊ दे आता, शांता काकूला बी सांगितलं कधीच मी राजाला भेटणार नाही. जाऊ दे, आईच्या खुशीसाठी मी लग्नच करून घेतो आता.
म्हणून जुने लोक वयातच पुढचं लग्न करून देत. जास्त वय झालं असे पाय फुटतात त्याले. थांब आता सुषमाला बी सांगतो एखादा पोरगा पाहिजे म्हणून नोकरीवाला. सुषमा थांब थांब.
काय झालं कौशल्याबाई, कुठे चालली तू सकाळी सकाळी?
सुषमा एक काम करतो मग, राणीसाठी एखादा चांगला नोकरीवाला पोरगा पाय. राणी लग्नाला तयार झाली. सविता म्हणे ना कोणता तरी पोरगा आहे म्हणे तिच्या नात्यातला. सविताच्याच घरी चालली मी आता सांगेल तिले.
हाव काय कौशल्याबाई, मी तर किती वेळा विचारलं, नाही हा नाही हा. कसं कौशल्याबाई, एकदा पोरीचं लग्न झालं आपल्या अंगाचं टेन्शन कमी होऊन जाते.
तू कुठे चालली?
मैसून तुळशीचं लग्न करते ना उद्या, बोरभाजी आणून ठेवतो भाजीपाला आणण्यासोबत. सांगतो कौशल्याबाई, नक्की सांगतो. माझ्या बबलीचा भाऊच आहे वाटते. विषय काढतो मी घरी गेल्यावर बबलीबाशी.
काल सुषमा चल येतो मी.
नाही नाही, राणी चांगली पोरगी आहे, नोकरी करते. सांगतोच मी बबलीला घरी गेल्यावर.
सविताला देतो सांगून, दोन चार जणांनी सांगितलं आणतेच काही ना काही कोणी.
माय बाई सविता कुठे चालली? सविता मंदिरात चालली काय महादेवाच्या? हा बाई, महादेवाच्या मंदिरात चालली ना, महादेवाले पाणी घेऊन. आता सोमवारपासून आहे मी पशुपतीचं व्रत पण करतो. तुम्हाला सांगितलं की नाही, आज वैकुंठ चतुर्दशी, आज उपाशी धरला आहे मी. उद्या आपण तुळशीचं लग्न लावू बरं. नाही रविवारी कसं मग तुळशीला उपास असते, रविवारी की तुळशीचं लग्न लावू नये, म्हणून आपण उद्या तुळशीचं लग्न करू. ठीक आहे सविता, ये मंदिरातून. आई तोपर्यंत तुम्ही बोरभाजी आवडा, बाकीचा भाजीपाला घेऊन या ना. सविता हे घे, बोरभाजी आवडाही आणला आणि भाजीपालाही आणला, आणि त्यासाठी फळही आणले सफरचंद. उपास आहे ना तुला आज? राजा खरंच काय? हा बाई घे बरं, मग ड्युटीचा टाइम होऊन राहिला. सविता नाश्ता बनवला ना? हो राजाजी, नाश्ताही बनवला, डबाही भरून ठेवला. आतापर्यंत तुमची वाट पाहिली, पण आता मंदिरात जायला निघाली मी. देऊ का तुम्हाला पहिले? नाही नाही, जाय तू, आई आहे घरी, मी घेऊन घेतो. सविता पाहिलं राजाचा किती बदल झाला? हो आई, चला येतो मी.
महादेवा तूच मोठा आहेस रे बापा. माझ्या घरातली एकदम पलटणीच मारली. नाही नाही, असंच सुख शांती राहू दे बापा, कोणाची नजर नको लागू देऊ. चल राजाला वाळून देतो. राजा, आई किती वेळच्या गेल्या, अजून नाही आले.
बबली, तुला मी तिकडे शोधून राहिलो, तू इथं मस्त आराम करून राहिली.
हा बंटी, थकली मी आता कामं करू करू. ड्युटीहून आली, स्वयंपाक केला. काय म्हणते आपली पाणीपुरी की मुपचीच रोटी तोडणं चालू आहे.
बबली, तू गमत पाहून राहिलो मी. तू गावून आली तेव्हापासून मला आले टोले आले टोले देऊन राहिली. तुले काम करायचं नसेल तर नको करू तू, पण असे घरांनी आले टोले देऊ नको मले.
बंटी, एवढं आहे तुम्हाला पाणी, मग काहून तुम्हाला वेळ लागू राहिला? घडीक म्हणता कपडे विकायचा धंदा करतो, घडीक म्हणता की पाणीपुरीचा धंदा करतो. सगळ्या लोकांना कामं भेटतात आणि तुम्हालाच कामं नाही भेटत काय? ऐदीपणाचा शरीर करून ठेवलं तुम्ही पहिल्यापासून, आता काम करणं जीवार येते असं सांगा ना तुम्ही. शिक्षण घेतलं कोणतं शिक्षण घ्यायला आलू पोंगे इक्याचं.
बबली, तू तोंड सांभाळून बोल बरं.
बोलणारच आहो मी. ते रिंकू नाही होय, ऐकून घेईन तुमचं सगळं आणि सोडून देईन. सोडत नाही मी, लक्षात ठेवा तुम्ही. किती काही तुम्ही बोलले आणि किती काही केलं, सोडणारी नव मी. स्वतःच्या पायावर उभी आहो मी, कोणाच्या कमाईचं नाही खात.
आई इकडे ये लवकर.
आई घरातच नाही आहेत, लवकर कुठून येतील?
बबली, ते आईबाबाला फोन करतो मी, ते आईबाबाला सांगतो तुमची पोरगी कशी बोलते मले.
मग आई बाबाला माहित नाही बंटी तुम्ही असे रिकामचोटा म्हणून. त्याले सांगितलं आईनं कामावर आहे म्हणे तो, म्हणून मी लग्न केलं. पण मला माहित नव्हतं लग्न झाल्यावर असे हाल होतील तुमचे म्हणून. बरं झालं मी कमाई करू राहिली, नाही तर तुम्ही तर माझी उपाशी ठेवायची पाळी आणली होती. मी बोलत नाही काही तर. बबली, हे घे बोरबाजी आवडा.
थांब आता आईले सांगतो मी.
सांगा सांगा, आईले सांगून काय फरक आहे तुम्हाला? रिकामा माणूस तर रिकामाच राहते शेवटी. मायबापानं पैसा पुरवला, तिथे गुलछडी उडवले पोरीच्या मांगा हिंडून. बबली इकडे ये ना. आली आली आई. बबलीले म्हणतो ना, हे घे, मी येतो पाच मिनिटात सविताच्या घरून.
आई घरात ये ना तू.
बंटी, मला काम आहे सविताच्या घरी. काय म्हणतो घरात येऊन? अन काय झालं रे, कोण हा गुस्सा येऊन राहिला तुले? आई, घरातल्या घरात रिकामं रवरव थकते माणूस, मग गुस्सा यायचं काम ना करू देत काय? येऊ दे, करा बंटी गुस्सा करा.
आई, या बन बबलीला सांगून दे तू, मला ते उलटं सुलटं उलटं सुलटं बोलत राहते. तुम्ही काम ना करत रिकामे राहता. मी किती काम शोधून राहिलो, मला नाही भेटून राहिलं. मी काय करू? त्याच्यात माही चुकी आहे का काही?
आई आणला का बोरबाजी आवडा?
पाहून घे पाहून घे, मी बोलत असताना कशी बोलते, स्वतःला ग्रेट समजते आई.
बंटी जाय तू चौकात जाय, तुला त्या गणाने बोलावलं.
त्या गण्यासोबत मी कपड्याच्या दुकानामध्ये काम करत नाही, तुला पहिले सांगतो मी.
तू तर म्हणतो काही काम नाही भेटत, मग सपा सपा सांग ना, काम करणं जीवार येते म्हणून. थकला का रे तू? म्हातारा झाला काय? हा मी पाहिन एवढं वय झालं तरी कशी जातो बाजारांनी, पैदल पैदल जातो, पैदल पैदल येतो. आणि तू पाय अजून तर तुला लेकरू नाही झालं, काय करशील पुढे? समजलं बंटी शेठ?
साहेब हो, आता जातो तो येतच नाही मी, त्या गण्याच्या घरी चालला जातो.
आई काही काळजी नका करू तुम्ही, तेवढं तिला बोलाच लागते आई. अशी सवय चांगली नाही ना घरात घरात राहायची. हा हो बबली, तसं नाही म्हणत तुला मी काही. बबली तुझ्या भाऊ म्हणे ना हो लग्न करतो म्हणून नोकरीवाला. हा आई, कोण आहे काय कोणती पोरगी? हा आहे बाई, ते राणी आहे, कौशल्याबाईची पोरगी. आताच भेटली मला ते कौशल्याबाई. माया पोरीसाठी एखादा पोरगा पाहिजे म्हणे नोकरीवाला. मी म्हटलं दिले, माया सुनीचा भाऊ आहे म्हटलं बाई, नोकरी राहतो, माया सुनीबाची विषय काढतो म्हटलं मी. हा बाई आहे ना मग, त्याला चांगले संस्कारिक पोरगी पाहिजे आई. नाही नाही तुला सांगतो बबली, तुला तरी परिचय नाही तिचा, पण राणी खूप चांगली पोरगी आहे आणि नोकरी पण करते ते. सांगतो त्या भावाले, पाहायला लावतो, झालं तर झालं, नाही झालं राहिलं. हा बाई दे आणला ना भाजीपाला दाखवा. बबली येतो मी सविताच्या घरून. कौशल्याबाई गेली सविताच्या घरी, मी जाऊन पाहतो. आता तू आज कामं करायले मला काही टेन्शन नाही, आणि त्या बंटीच्या काही नांदी लागू नको. आई आरामात जा तुम्ही, काही काळजी नका करू. हा ना माय, अशी सून असली काही टेन्शन राहत नाही. खरोखर भाग्यवान आम्ही, मला सून भेटली तर चांगलीच. बंटीले म्हणा थांबा तुम्ही ना, आणि वटणीवर तर या नावाची बबली नका म्हणू, रिंकू नाही माहिती. जेवण असेल तर दोन दिवस काम करणं जीवार येते, खाणं नाही जीवार येत. चल आई येतो मी. जाय राजा. देवा माय पोरगा फसन ना जाई. आता पाय किती नरमाईनं म्हणते, येतो आई मी. नाही नाही अशीच बुद्धी दे रे बाप्पा महादेवा मा पोराले, माय सुनीले बी. चल सविताईन मंदिरातून आता भांडे कुंडे घासघूस करतो जरा, तिलाही बरं वाटते, एकटे किती करीन.
जाऊ दे आता, आई करीन तेच होईन आता. माझ्या सगळं जीवन मी आईच्या स्वाधीन करून टाकतो. तू जे करशील ते कर आई. राणी कुठे गेली? राणी कोणतरी आलं वाटते. आली आली. सविता कुठे गेली? सविता, ओ सविता, माय कौशल्याबाई आली नाही का विचार घरी?
माय बाई सुषमा,
कौशल्याबाई मी किती घरी नाही आली. असं वाटलं मला की तू सविताच्या घरी आली असेल, किती वेळची आहेस की गेली, म्हणून लवकर लवकर आली. तू कुठे अटकली होती?
मी माय बाई गंगूबाई भेटली होती ना, तिच्यासोबत बोलली. तिने बी सांगितलं दोन तीन पोरं पाहिजे म्हणून. कहून सविता घरी नाही काय?
माय बाई वा सुषमा, कौशल्याबाई या. काय जमाय, कौशल्याबाई भेटली होती रस्त्यात, त्या घरी चालली मी म्हणून मी धावत पळत आली. पाहिजे तर कौशल्याबाईच ती आली. कौशल्याबाई काय म्हणत होती? बसा ना, बसा दोघी जणी. माझ्या सुनीले मी चहा करायला सांगतो.
नाही नाही सविताबाई, चहा गी काही करू नको. तुला सांगतो, तू म्हणस ना माझ्या चुलत भावाचा पोरगा आहे, नोकरीवर आहे, इंजिनियर आहे, मग सांग ना. आता बस तुळशीचं लग्न लावलं मी, उद्या दोन दिवस गेले की बोलाव ना पाहुणे मग तुला मी सांगायसाठीच आली.
माय बाई म्हणजे आता करायचं आहे म्हणजे करायचं आहे नाही कौशल्याबाई? माझ्या सुनीच्या कानारे टाकलं बाई. मै सुनी म्हणे ना, आई म्हणे माया भाऊ नोकरी त्याला चांगली म्हणे. पण घे कौशल्याबाई, योगावर योग येतात की नाही? काही नाही, एखादा चांगला पाय आणि करून टाक बाई.
चल येतो मी, अजून मला जायचं आहे एखाद्या घरी. चल सुषमा, संगीता येतो. हा
हा कौशल्याबाई येतो मग मी राणीला भेटायला. सविता हे कसं काय तयार झालं हो? हे तर नाही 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 करत जाय, काहीतरी घडलं वाटते बाई. सुषमा लय महाभारत घडलं, तुले काही माहीत नाही. तुला माहीत आहे मला सगळं माहीत असते म्हणून म्हणून तयार झाली ते. नाही तर हा हा नाही नाही हा हा नाही नाही दोन लेकराच्या बापासंगच निघाल ते लग्न करायसाठी. शांताबाईनं चांगलं झापलं, एक दिली रखून म्हणून दबली जरा. सविता येतो उद्या तुळशीचं लग्न लावायले माझ्या घरी. हा सुषमा येतो येतो. चल शांताबाईच्या घरी चालली ना मी, निघालीच होती आता. चल ना चलशील तर. नाही बाई मी नाही येत, तसं जाणं मला चांगलं नाही वाटत कोणाच्या घरी. मानानं बोलावलं तर अलग गोष्ट आहे. फरायचं करायला येतो म्हणे शांताबाई, मग कोणालाच तर नाही बोलावलं, मी एकटी जाऊन काय करू? अरे सुषमा तुळशी लग्ना दिवशी देतो म्हणे सगळ्याला फराळायले, त्या दिवशी येतो. चल चल सुषमा.
आई कुठं गेली आई? मनीषा, आणले का मग कपडे जवळ बुवाले? आई आणले. आता म्हणतात की माझ्या आईले बोला जेवण करायले, माझ्या वहिनीले बोला जेवण करायले. मनीषा ताई, केला मी फोन. मोहन, तू कोणाला फोन केला? मनीषा ताई, तू काही टेन्शन घेऊ नको, मी शंकर दादाला फोन केला, तेली बी घेतलं बोलून. करा मस्त स्वयंपाक करा आणि जेवण करा. आता जवळबा खुश आहेत ना, चांगले कपडे दिले घेऊन तर. मोहन, तू कायलीच करतो एवढं? जवाईले किती काही करून नाव असते काय? मनीषाताई, असं म्हणू नये. तुम्ही आमच्या घरचे जवई पोरगी खुशीत गेले पाहिजे. नाराजी कोणत्याही गोष्टीची ठेवू नको आणि आईबाबाकडे लक्ष देऊ नको. मी करतो सगळं. मोहन, मी करतो सगळं. अंगावर कर्ज करून ठेवतो तू, मग सांगतो तुला मी. आई, मी काही कमावत नाही काय? कायले कर्ज करावं लागते? बाबा कमावत नाहीत काय? मग शिक्षण संपत आलं आता, इंटर्नशिप चालू आहे. मग मलाच पैसे भेटतात आहे इंटर्नशिपचे, तुला काही समजत नाही. आई, आपला मोहन किती मोठा झाला आई, किती समंजस झाला आई. खरंच भाऊ असावा तर मोहन सारखा. मोहन, तूही दोन वर्षांना लग्न करून घेजो, आई बाबाचं टेन्शन चाललं जाते मग. मस्त तू नोकरीवर, ती बायको नोकरीवर, आमच्यासारखं जीवन नाही राहील मोहन. ते घरी स्वयंपाक कर्यात, भांडे घाशात. मला आईने शिकवलेलं असतं तेव्हा तर माझ्या जीवन त्यासारखं झालं असतं रे. मनीषा ताई, मी याव, काही कमी पडलं तर काही काळजी नको करू. चल जवळ कुठे ताट वाढ लवकर, ते पाहुणे येत असतील. अरे जवळ बा, चल या. मोहन, आईला आवडत नाही तरी तू करतो. मनीषा ताई, तुला माहीत नाही काय आईचा स्वभाव कसा आहे तर? आईकडे लक्ष नाही द्यायला लागत. आणि जवळबाला पण सांगत जाय, माझ्या आईकडे लक्ष नका देत जा म्हणा, माझा भाऊ करते, माझे वडील करतात, काही काळजी नको करू. जाय ते नवीन साडी काढली विकाल, ते पण बॅगेत भरून ठेव, आई काही घालत नाही ते. ठीक आहे मोहन. खरोखर देवा मोहन, तुम्हाला लग्नाच्या पहिले आला असताना असेचा असे सोबत आपला पालाच नसता पडला मोहन. किती फसली मी, पण आता काय करू आता तू आज, पण आता नवरा थोडी बदलता येते आणि त्याच्यात सुधारणा बी होत नाही मोहन.
कर मग सविताचा स्वयंपाक. पण घ्या मंडळी, सांगा तुम्ही, सुनीत किती बदल झाला, पोरात किती बदल झाला आणि नवरा पामाय घर सोडून बहीणच्या घरी. सांगा, परिवाराची आशा नाही, फक्त बहीणची आशा. खूप जणांच्या नावाचे कमेंट आलेले आहेत, आपण काही जणांचे नावं घेऊ. अनिता ढोरे, सपना नागलकर, कारंजा लाड, स्मिता सावंत, मुंबई डोंबिवली, रत्नप्रभा ठाणेकर, रामटेक, राधा अंकुश सिरसाट, कमलाबाई चोरे, कांचनपूर, लीला पाटणकर, वरुड, अरुण चोपकार, पांढरी, रुपेश पुट पिता. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. राहणार मोजरी. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्त राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या.